काल 12 नोव्हेंबर रोजी कदीम jalna पोलीस स्टेशन येथे तक्रार प्राप्त झाली होती की शिवशक्ती मिल एरियामध्ये एक व्यापारी नरेंद्र गुलाबजी सावजी याच्या घरात दिवसात कोणीतरी चोरांनी 9.5 लाख कॅश, 5 किलो चांदी असा मोठा सामान चोरी केलेला आहे. लगेच त्याची घटनाची गंभीरता पाहून त्याच्यामध्ये लक्ष दिला आणि सर्व आमचे कदीम jalna police station DYSP Kulkarni साहेब, फॉरेन्सिकची टीम, LCBची टीम त्याच्यामध्ये कामात लागली होती. पण सगळा घटनास्थळ बघून असा लक्षात येत होता की काही कोणी इनसाइडरचा याच्यामध्ये रोल असेल, कारण काही जास्त सामान अस्तव्यस्त नव्हता आणि चाबी काढली, अलमारी उघडून चोरी केली आणि चाबी परत तिथेच ठेवली. तर त्या लिंकवर वर्कआउट करताना त्यामध्ये दोन आरोपी अविनाश अंकुश वाघमारे आणि यशराज सतीश खांडेभराड हे दोघे जालनाचे लोकलच आहे. या दोघाला अटक केलेला आहे आणि याच्याकडून 100% मुद्देमाल सेम डे हस्तगत करण्यामध्ये पोलिसाला यश प्राप्त झालेलं आहे. याच्यामध्ये काय एकूण 17.5 17,76,000 किमतीचा टोटल हा मुद्देमाल आहे जो जप्त केलेला आहे. हे चांगली आणि तत्पर कामगिरी केल्यामुळे, कारण त्या घरात लग्न होता आणि लग्नासाठी त्यांनी सगळा सामान वगैरे काढलेला होता, तर त्या फॅमिलीला चांगला रिलीफ भेटणार आहे. कोणी फॅमिली किंवा जवळचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यावर पण आमची तपास आता पुढची सुरू आहे.